नेते या बैठकीला उपस्थित होते. उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी राजकीय पक्षांना परस्परांशी सौहार्दपूर्ण संबंध आणि परस्पर आदर राखण्याचं आवाहन केलं आहे. नवी दिल्लीत उपराष्ट्रपती एन्क्लेव्ह इथं राज्यसभा इंटर्नशिप कार्यक्रमाच्या 8व्या तुकडीतील सहभागींच्या उद्घाटन कार्यक्रमाला ते काल संबोधित करत होते. यावेळी उपराष्ट्रपतींनी संसदेच्या पावसाळी अधिवेशनात अर्थपूर्ण चर्चा होण्याची गरज अधोरेखित केली. राजकारण म्हणजे संघर्ष नाही असं सांगून कटुता टाळण्याचं आवाहन त्यांनी केलं. सुधारणेसाठी सूचना म्हणजे निंदा किंवा टीका नाही असं सांगून सर्व राजकीय पक्षांनी रचनात्मक राजकारणात सहभागी व्हावं असं ते म्हणाले. वैयक्तिक टीका टाळावी, दूरचित्रवाणी किंवा अन्य कुठेही कोणत्याही पक्षाच्या नेतृत्वाविरुद्ध अयोग्य भाषेचा वापर करू नये असं आवाहन उपराष्ट्रपतींनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 23 जुलैपासून 4 दिवसांच्या